साळीच्या लाह्या ह्या नागपंचमी, जन्माष्टमीला प्रसाद म्हणून वाटतात. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी साळीच्या लाह्या आणि बत्तासे प्रसाद म्हणून वाटण्याची प्रथा आहे. साळीच्या लाह्या खाल्ल्यास कफ कमी होण्यास मदत होते, त्यामुळे लहान मुलांनासुद्धा साळीच्या लाह्या खायला घालाव्यात. ह्या पचायला हलक्या असल्या तरी शक्ती देणाऱ्या असतात, त्यामुळे ॲनिमिक व्यक्तीने ह्या लाह्या नक्की खाव्यात. ह्या लाह्या खाल्ल्याने चेहऱ्यावरचे फोड, वांगाचे डाग, सुरकुत्या कमी होतात. बऱ्याच जणांना नुसत्या लाह्या खायला आवडत नाहीत, त्यामुळे या लाह्यांचा एक अगदी साधा सोपा असा कुरकुरीत चिवडा तयार करून ठेवायचा की तो सगळेजण आवडीने खातील. चिवडा करण्यापूर्वी ह्या साळीच्या लाह्या अगदी स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये अशा प्रकारचं धान असतं, हे धान सर्व निवडून घ्यायचं आहे आणि लाह्या ह्या चाळणीतून गाळून घ्यायच्या आहेत. त्यातून थोडीफार जी धूळ असेल, माती असेल ती सर्व निघून जाईल. अशा प्रकारे लाह्या स्वच्छ करून धान निवडून काढायचं म्हणजे आपल्याला चिवडा कचकच लागत नाही. चिवडा करण्यापूर्वी कढई गरम झाली की ह्या सर्व लाह्या अगदी मंद गॅसवर कुरकुरीत अशा भाजून घ्यायच्या आहेत. खरं म्हणजे ह्या लाह्या खूप नाजूक असतात, त्यामुळे चिवडा करण्यापूर्वीच ह्या आधी भाजून घ्यायच्या म्हणजे आपला चिवडा करपत नाही. मधून मधून लाह्या खाऊन पाहायच्या किंवा अशा चुरून पाहायच्या. अगदी आरामात चुरल्या गेल्या म्हणजे ह्या लाह्या खरपूस भाजल्या गेल्या आहेत असे समजायचे. सर्व लाह्या भाजून झाल्या की एका पसरट भांड्यामध्ये किंवा ताटामध्ये ह्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या गार होतील. चिवड्याला फोडणी देण्यासाठी त्याच कढईमध्ये 2 ते 3 चमचे साजूक तूप घालायचं आणि अगदी एक छोटी वाटीभर शेंगदाणे आपण यामध्ये खरपूस तांबूस रंगावर भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे फक्त आपण चिवड्यामध्ये टाकणार आहोत, बाकी काहीही घालणार नाही आहोत. शेंगदाण्यांमुळे चिवड्याला एक वेगळी टेस्ट येते. शेंगदाणे खमंग कुरकुरीत भाजून झाले की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. शेंगदाणे खरपूस भाजून झाले की पुन्हा कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घालायचं. तूप तापलं की त्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं, थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची, पाऊण चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं. हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आणि आपण ज्या लाह्या मोठ्या ताटामध्ये काढून ठेवल्या आहेत त्यामध्ये शेंगदाणे आणि ही फोडणी एकत्र घालायची आणि सर्व फोडणी ही लाह्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजे चोळून घ्यायची. सुरुवातीला फोडणी थोडी गरम असते म्हणून उलथण्याच्या साहाय्यानेच ती कालवायची. त्यानंतर मात्र हातानेच ही सर्व फोडणी व्यवस्थित साळीच्या लाह्यांना चोळून घ्यायची, म्हणजे जेणेकरून सर्व साळीच्या लाह्यांना ही फोडणी व्यवस्थित लागेल. साळीच्या लाह्या ह्या चुरमुऱ्यांसारख्या प्लेन नसतात, त्या सुरकुतलेल्या असतात, त्यामुळे मीठ आणि हळद हे सर्व लाह्यांना व्यवस्थित लागेलच असं नाही, म्हणूनच हाताच्या साहाय्याने या सर्व लाह्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. ताटात खाली शिल्लक राहिलेलं मीठ हे आपण वेगळं काढून घेणार आहोत, म्हणजे हे डब्यात भरायचं नाही, अगदी वरच्या वर हा चिवडा आपण डब्यामध्ये भरणार आहोत, जेणेकरून एक्स्ट्राचं मीठही आपल्या पोटात जाणार नाही.
हा साळीच्या लाह्यांचा अगदी खमंग कुरकुरीत असा डाएट चिवडा नक्की तयार करून पहा आणि घरातल्या सर्वांना रोज निदान मुठभर तरी चिवडा खाण्याची सवय लावा, म्हणजे कफ, पित्त आणि ॲसिडिटीसारखे त्रास कमी होतील. तुम्हाला जर हा साळीच्या लाह्यांचा डाएट चिवडा आणि त्याचे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक करा आणि ही रेसिपी तुमच्या नातलगांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका हां, म्हणजे नेक्स्ट रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हालाच मिळेल. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप खूप हसत रहा. धन्यवाद.